श्री स्वामी समर्थ. अनेक घरांमध्ये तुरटी आढळून येते. तुरटीचे रासायनिक नाव पोटॅशियम ॲल्युमिनियम सल्फेट असे असून ती जंतुनाशक म्हणून काम करते. तुरटी ही आरोग्यासाठीच फायदेशीर नाही तर तुरटीचा वापर करून तुम्ही करिअर, आर्थिक समस्या यासोबतच इतरही समस्या दूर करू शकता. तुरटीत अनेक औषधी गुणधर्म असतात. पाणी स्वच्छ करण्यापासून ते रक्त थांबवण्यापर्यंत अनेक कामात तुरटीचा उपयोग होतो. इतकेच नाही तर दाढी केल्यावर सुद्धा तुरटी चेहऱ्यावर लावण्यात येते. घरात तसेच सलूनमध्ये तुरटीचा विविध प्रकारे उपयोग केला जातो. वास्तुशास्त्रातही तुरटीचे अनेक फायदे सांगितले आहे. वास्तुदोषाच्या समस्येवर तुरटी प्रभावी ठरते. तुम्हाला वास्तुदोषामुळे जीवनात अडचणींचा सामना करावा लागत असेल तर ही माहिती तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही वास्तू टिप्स सांगणार आहे. तुरटीशी संबंधित हे उपाय असून हे उपाय केल्याने तुमचे नशीब एका रात्रीत बदलू शकते. चला तर मग जाणून घेऊया तुरटी संबंधी अधिक माहिती. 1. वास्तुदोष दूर होतो. तुमच्या घरात किंवा ऑफिसमध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर जीवनात अनेक अडचणी निर्माण होतात. हा वास्तुदोष दूर करण्यासाठी 50 ग्रॅम तुरटी घेऊन घराच्या किंवा ऑफिसच्या प्रत्येक खोलीत किंवा कोपऱ्यात ठेवा. असे केल्याने विविध वास्तुदोषांमुळे होणाऱ्या समस्यांपासून मुक्ती मिळेल आणि तुमच्या घरात सुखशांतीही वाढेल. हा उपाय करत असताना लक्षात ठेवा की तुरटीचा रंग काही दिवसांनी बदलू लागला की ती तुरटी काढून तिथे नवीन तुरटी ठेवा. 2. नुकसान टाळण्यासाठी तुम्ही व्यवसाय करत असाल आणि मेहनत करून देखील खूप नुकसान होत असेल तर तुरटी काळ्या कपड्यात बांधून दुकानाच्या किंवा ऑफिसच्या मुख्य दारात लटकवा. असे केल्याने आजूबाजूची नकारात्मक शक्ती संपुष्टात येईल आणि तुम्हाला व्यवसायात यश मिळेल. 3. वाईट स्वप्न दूर करण्यासाठी करा हा उपाय. बऱ्याच जणांना रात्री झोपताना वाईट स्वप्न पडत असतात. तुम्हालाही असे स्वप्न पडत असतील आणि तुम्ही भीतीमुळे जागे होत असाल तर येथे तुरटी तुमची समस्या दूर करू शकते. झोपताना वाईट स्वप्न टाळण्यासाठी तुरटी काळ्या कपड्यात बांधून उशीखाली ठेवा. या उपायाने तुम्हाला वाईट स्वप्नांपासून मुक्ती मिळेल. 4. उत्तम आरोग्यासाठी उपाय. अनेकदा असं होतं की कुटुंबातील एखाद्या सदस्याला आरोग्याशी संबंधित समस्या असतात.
असे म्हटले जाते की घरातील नकारात्मक ऊर्जेमुळे असे होते. असे झाल्यास आंघोळीच्या वेळी पाण्यात थोडी तुरटी टाकून आंघोळ करावी. यामुळे नकारात्मकता दूर होईल आणि तुमचे आरोग्य पूर्वीपेक्षा चांगले राहील. 5. मुलाखतीला जाण्याआधी हे करा. अनेकदा मेहनत करूनही मुलाखत किंवा नोकरीत यश मिळत नाही. अशा वेळी तुरटी तुमची मदत करू शकते. नवमीच्या दिवशी दुर्गा मातेला तुरटीचे 5 तुकडे आणि 6 निळी फुले अर्पण करावीत. दशमीला तेच निळे फूल पाण्यात विसर्जित करावे. मुलाखतीला जाताना तुरटीचे तुकडे पर्समध्ये ठेवा. यामुळे तुम्हाला यश मिळेल. 6. कर्जाच्या समस्येने त्रस्त असाल आणि महागाईमुळे उत्पन्न कमी झाल्याचं वाटत असेल तर तंत्रशास्त्राचा हा उपाय तुमच्या कामाचा आहे. सुपारीच्या पानावर थोडी तुरटी आणि सिंदूर बांधून संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोठ्या दगडाखाली दाबून ठेवा. हा उपाय तुम्हाला 3 बुधवारी करावा लागेल. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होण्यास मदत होईल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.